नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे मी मूग घेतलेले आहेत, मोड आलेले आणि चणे, आणि ह्या वाटीमध्ये आहे ना ओट्स आहेत प्लेन आपले, ते मी भिजत घातले होते 10 मिनिटासाठी. त्याचबरोबर इथे बघा हिरवी मिरची घेतलेली आणि कोथिंबीर थोडासा, आणि इथे आलं लसूण पेस्ट आहे. आपल्याला करायचं आहे हेल्दी असा भरपूर प्रोटीनयुक्त असा डोसा बनवायचा आहे. आणि खास हा व्हिडिओ ज्यांना वजन कमी करायचं आहे खास त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. पाहू शकता इथे बघा तुम्ही मिक्सरमध्ये आपल्याला आता हे सर्व बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे भिजवलेले ओट्स मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आणि हे बघा, हा जो मी नाश्ता दाखवते आहे ना तो एका माणसासाठी भरपूर असा आहे. 4 डोसे आरामशीर होतात. आणि तिखट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, मीठ पण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. मी इथे मला लागेल तिखट लागेल त्या प्रमाणातच मी एक मिरची घेतलेली आहे. आणि आलं लसूण पेस्ट बघा पाव चमचाच घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा इथे वाटून घेतलं आहे, मस्त असं पातळसर झालेलं आहे ना का. बघा छान असे डोसे होतात बरं का, एकदम भरपूर प्रोटीन वगैरे भरपूर असतं बरं कडधान्यामध्ये. हेल्दी असा हा नाश्ता आहे. ज्यांना ज्यांना वजन कमी करायचं आहे ना त्यांनी ना नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि अशा पद्धतीमध्ये डोसा बनवून खा. हे बघा इथे मीठ मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि इथे बघा थोडंसं मिक्सरच्या भांड्याला असतं ना आपल्याला लागलेलं, आपण जे वाटतो ते, तर त्याच्यात पाणी टाकून थोडंसं मिक्स केलेलं आहे. आणि हा आमचा जुना पॅन आहे नेहमीचा, चपात्या वगैरे आम्ही ह्यावरच करतो आहे. बघा अशा प्रकारामध्ये ना मी इथे डोसा बनवायला घेतलेला आहे. बघा किती छान त्याच्यावरती जाळी पण आलेली आहे नाही का. आणि आपण काय करायचं, डोसा आहे ना असा लगेच पलटी नाही करायचा, खाली असा चांगला खरपूस असा होऊन द्यायचा जरा त्याची एक बाजू, आणि त्यानंतरच आपल्याला डोसा पलटी करायचा आहे. माझ्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा तुमच्या मित्रमैत्रिणींना वगैरे असं. बघा किती छान असा खरपूस भाजल्या गेलेला आहे नाही का आपला डोसा. पुन्हा आपण आणखीन एक तुम्हाला मी दाखवते. बघा किती छान अशी जाळी आली बघा नाही का. आणि साईडला किनारीला ना तेल लावायचं, म्हणजे कसं किनार ती सुटते. बघा हा सुद्धा बघा डोसा किती असा खरपूस झालेला आहे ना. एक माणसाला पुरेल एवढा हा नाश्ता भरपूर होतो. 2 चमचे ओट्स भिजत घालायचे आणि थोडंसं कडधान्य घ्यायचं तुमच्या आवडीनुसार. हे बघा इथे आपला छान असा नाश्ता तयार झालेला आहे नाही का. आणि त्याच्या जोडीला मी ना टोमॅटो केचप घेतलेला आहे. एकदम भन्नाट असं भारी लागतं बरं का. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कशी वाटली रेसिपी ती नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही, आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.